नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach Prem या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की काव्या आता तिचा आणि पार्थचा लग्नामधला तो न हसणारा फोटो आता बघत असते. तर मग तो फोटो पाहून ती पार्थला म्हणत असते की हा फोटो आपल्याला बदलायला हवा ना देशमुख, जरा हसरा फोटो लावायला पाहिजे आता आपण. असं म्हटल्याबरोबर लगेच पार्थ तिला म्हणत असतो की हा फोटो आपल्या रूममध्ये नको पासून ते हसरा फोटो या रूममध्ये असावा, इथपर्यंतचा प्रवास माझ्या मांजरीने केला तर, असं म्हणून तो आता काव्याचे गालं चोडतो आणि काव्या मात्र आता खूपच गोड अशी लाजत असते. तर आता त्या दोघांचं इकडे झाल्यानंतर दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटणार आहे की नंदिनी सुद्धा आता जीवाला म्हणत असते की ही साडी ना मी उद्या नेसणार आहे. तर जीवा म्हणत असतो की ही तर मी तेवढ्या तेवढ्यातच नंदिनी मध्येच बोलते, तुमच्या पहिल्या पगारातून माझ्यासाठी आणलेली साडी आहे. तर मग जीवा तिला म्हणत असतो की एवढ्या कौतुकाने बोलतीये म्हणजे तुला ही साडी खूपच आवडलेली दिसतीये. तर मग नंदिनी तिच्या मनामध्येच आता जीवाकडे पाहून म्हणत असते की फक्त मला साडीच नाही आवडली तर मला तुम्ही सुद्धा खूप आवडलेला आहात. पार्टीनंतर न मी तुम्हाला माझ्या मनातलं सगळं काही खरं सांगून टाकणार आहे की माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे ते, असं म्हणून ती आता जीवाकडे बघते आणि खूप छान अशी स्माईल करते. तर चला प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.